हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आहे 22 सप्टेंबर. आज घटस्थापना आहे आणि आजच्याच दिवशी नवरात्रांचा पहिला दिवस आहे. आजचा कलर व्हाईट आहे, म्हणून आज मी व्हाईट कलरचा ड्रेस घातलेला आहे. तर चला, आता मी तुम्हाला आमची पूजा दाखवतो. फ्रेंड्स, हे पहा, मी तुम्हाला आमच्या देवघरातले देव दाखवतोय. फ्रेंड्स, आता मी तुम्हाला सगळी पूजा वगैरे दाखवली आमच्या घरातली. आता आमच्या शॉपमध्ये काय काय आहे हे सगळे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो. कुठेही जाऊ नका, बघत राहा फक्त आणि फक्त Swanand child corner. Subscribe.